ज्या वयात मूल नीट बोलायलाही शिकलेलं नसतं, त्या वयात संपूर्ण जग डोक्यात साठवलेला बुलढाण्याचा एक चिमुकला आज देशाच्या नकाशावर झळकतोय. मेहकर तालुक्यातील डोणगावचा GoogleBoy क्षितिज विशाल बाजड अवघ्या दोन वर्ष आठ महिने वयात एकाहत्तर देशांच्या राजधान्या दोन मिनिटे तीस सेकंदात सांगून इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करतोय. चला तर मग पाहूया आमचे संपादक देविदास खनपटे सर यांचा खास रिपोर्ट.
खरं तर खेळण्याच्या वयामध्ये अ, सितेश बाजड या चिमुकल्याने खरंच ग्रामीण भागातून सितेशचं नाव आज देशभराच्या पातळीवर प्रसिद्ध झालं आहे आणि आपण त्यांच्या परिवाराकडं आज आलो आहे. काय आपला विदर्भ लाईव्हच्या माध्यमातून आपण थेट त्यांच्या परिवाराशी जोडलेलो आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. नेमकंच कसं शक्य झालं, काय अ, याच्या प- पाठीमागची पार्श्वभूमी हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सितेशच्या आई आपल्या सोबत आहे. तर प्रथम तर एक आई म्हणून अ, कसं बघता संपूर्ण या तुमचं जे मिळालेलं यश?
क्षितिजला म्हणजे छोटा असतानापासूनच आम्ही त्याला संस्कृतचे श्लोक वगैरे शिकवले आणि त्याला सात आठ श्लोक आले. त्यानंतर त्याची लँग्वेज सुधारली आणि मग तो अवघ्या दीड म्हणजे बारा तेरा महिन्याचा होता तेव्हापासून श्लोक शिकवले त्याला. आणि नंतर मग त्यांनी हे केलं, त्या श्लोकनुसार त्याला समोर समोर शिकवण्याचा प्रयत्न केला. त्याला मराठी महिने, इंग्रजी महिने आणि त्यानंतर मग मी त्याला टास्क म्हणून राजधान्या दिल्या. तर मग भारतातल्या राजधान्या त्यांनी छत्तीस राजधान्या त्रेपन्न सेकंदामध्ये म्हटल्या आणि त्यानंतर मग देशाच्या राजधानी तर जवळपास शंभरच्या वरती राजधान्या आहेत.
अ, तुम्ही स्वतः डॉक्टर बी आहे आणि महत्वाचे म्हणजे आईची भूमिकाही तुम्ही बजावली. तर कसं वाटते सीतेचं नाव आज इतक्या मोठ्या देश पातळीवर गाजत आहे?
नाही, त्या गोष्टीचा तर आनंदच होतोय आणि त्यामागे त्यांनी पण खूप म्हणजे पटकन अचीव्ह केलं सगळं. त्याला शिकवल्यानंतर तो सगळं लगेच लक्षात ठेवायचा.
आपण ग्रामीण भागामध्ये राहतो आहे, ग्रामीण भागातल्या महिला कुठेतरी माघार अ, मागं राहतात का, त्याच्यात काय संदेश देईल?
महिला म्हटल्यापेक्षा म्हणजे त्यांना वेळ असतो, पण तो त्यांना माहीत नसतं की बाबा कुठे काय करावं लागतं आणि त्यानुसार मग ते म्हणजे गर्भामध्ये जे संस्कार केले जातात त्यानुसारच बुद्धीचा जो विकास होतो ते एटी पर्सेंट होतो, त्यानुसार बाळ घडतं. जर आपण प्रयत्न केले तर बाळ शंभर टक्के घडतं.
महिलांसाठी काय संदेश द्याल?
म्हणजे त्यांच्यासाठी तर त्यांनी जेवढे प्रयत्न केले, जेवढं कमी वय, जेवढं जास्त शिकवण्याचा प्रयत्न केला तेवढा अचीव्ह करू शकतो बाळ.
नक्कीच. तर अ, ह्या सीतेच्या आई होत्या, अ, त्यांचे वडील सुद्धा डॉक्टर आहेत, ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. अ, त्यांच्याकडून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. डॉक्टर साहेब, कसं बघता एक वडील म्हणून पहिली प्रतिक्रिया काय?
वडील म्हणून मी सिटीचं जे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव झालंय त्याच्यासाठी मी खूप आनंदी आहे. माझ्यासोबत मला यासाठी माझ्या परिवाराने, माझे आई वडील, माझे काका काकू सर्वांनी खूप मदत केलेली आहे. त्याच्यामुळेच आम्ही हे यश संपादित केलं.
अ, एवढं मोठं अचिव्हमेंट करण्यासाठी काय मेहनत घ्यावी लागली, काय प्रोसेस केली?
अ, मेहनत म्हटलं तर खरं मेहनत त्याच्या आईनेच घेतलेली आहे. अ, कारण की जसं ॲज अ वर्किंग पॅरेंट्स आम्ही बाहेरच राहायचो, पण बाळाजवळ तीच राहायची. अ, गर्भधारणेपासूनच तिने अ, जसं तिने आधी सांगितलं की संस्कृत श्लोक आणि त्याची लँग्वेज इम्प्रूव्ह होण्यासाठी अ, संस्कृत अ, या भाषेचा खूप आम्हाला उपयोग झाला. दीड वर्षालाच तो बोलायला लागला. जसा बोलायला लागला तसंच आम्ही त्याला एक एक टास्क देत गेलो आणि तो शंभर टक्के त्यात त्याचा एफर्ट देत गेला आणि त्याचा परिणाम आज आम्हाला याच्या रूपात मिळाला.
अ, आपण डॉक्टर क्षेत्रामध्ये आहे, डॉक्टर फील्डमध्ये आहे, बरेचसे आपले अ, महाराष्ट्रभरच मित्र असतील, काय प्रतिक्रिया येतात?
अ, सर्व एक तर अ, त्यांची प्रतिक्रिया सर्व तर एक आश्चर्यचकित झाले, कारण की तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर अडीच मिनिटात एकाहत्तर देशाच्या राजधानी. आता मला जर विचारलं तर मला येणार नाहीत कदाचित. तर अ, ते आश्चर्यचकित होते. त्यांनी मला विचारलं की वेगळे काही एफर्ट्स चालू आहेत का? म्हटलं काहीच नाही, रेग्युलर जे सप्लिमेंट्स असतात बाळाला तेच दिले. पण अ, त्याच्याशी संवाद साधणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की बाळ एक वर्षापर्यंत बोलत नाही, मग आपणही त्याच्याशी बोलत नाही. पण जर आपण नॉर्मल त्याच्याशी कन्व्हर्सेशन ठेवलं तर लँग्वेज लवकर येते. लँग्वेज लवकर आली तर हे असं टास्क करायला त्याला सोपं जाईल.
अ, एकंदरीत डॉक्टर म्हणून किंवा एक वडील म्हणून काय अ, जनतेसाठी काय मेसेज असेल?
अ, एकच की ऐंशी टक्के मुलांचं जी डेव्हलपमेंट आहे ती वयाच्या दोन वर्षापर्यंतच होते मेंदूची. त्याच्यामुळे जेवढं काही तुम्हाला एफर्ट्स घ्यायचे आहेत ते अर्ली स्टेजमध्ये घ्यायचं. एक गव्हर्नमेंटचं एक टास्क आहे आरंभ म्हणून. बाळ एक दिवसाचं असलं तेव्हापासून तुम्ही त्याला ट्रेन करू शकता कोणत्याही गोष्टीसाठी. आणि फॉरेनमध्ये याच्याबद्दल खूप मोठ्या थेरीज त्यांनी पब्लिश केलेल्या आहेत. तुम्ही बघत असाल काही काही मुलं वयाच्या दहाव्या वर्षी ग्रॅज्युएट होतात, बाराव्या वर्षी ग्रॅज्युएट होतात. तर ते त्या हिशोबाने त्यांना ट्रेन करतात. तर आपल्या इंडियामध्येही बरेचसे पॅरेंट्स करत आहेत, आपणही त्या हिशोबाने त्यांना ट्रेन करायला पाहिजे.
नक्कीच. तर सितेश विशाल बाजड या अ, चिमुकल्याने अवघ्या अडीच मिनिटात एकाहत्तर देशाच्या राजधान्याचे नावं अ, नावं घेऊन आणि एक मोठं यश संपादन केलं आहे. बुलढाणा जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष यांच्याकडे वेधलं आहे. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलं गेलेलं आहे. खरं तर ही कौतुकाची बाब आहे. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष नव्हे तर देशाचं लक्ष आज त्याच्याकडं ओढलेलं आहे. खरं तर त्याच्या आई वडिलाचं आणि कुटुंबाची खूप मेहनत हे यासाठी अ, घेतलेली आहे आणि सीतेचं आपला विदर्भ लाईव्हच्या माध्यमातून अभिनंदन व पुढील वाटचालीस त्याला शुभेच्छा. आपण पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
Delhi, Dhaka, Thimphu, Washington, Tokyo, Itanagar, Kathmandu, Delhi, Singapore, Singapore, Istanbul, Colombo,
Bangladesh, Bhutan, America, Japan, Pakistan, Nepal, चीन, Singapore, Afghanistan, Sri Lanka, Iraq,
Dhaka, Baghdad,
Iraq, Iran, Maldives,
Male, Panama, Qatar, Norway, Russia, Ethiopia, Canada.
Malaysia, Thailand, Togo, Ghana, Hong Kong, Australia.
Acara.
Guinea, Sudan, Rwanda,
Monaco, Tatu, Kigali, Pue Pue Titi, Paris, Berlin, Ato, Mato, Badi Badilia, Djibouti Djibouti, Lombe, Dodoma, Kampala, Algiers, Tunis, Bamako,
Kuwait, France, Germany, Norway, Russia, Brazil, Djibouti, Malawi, Tanzania, Uganda, Algeria, Tunisia, Mali, Kiribati, Nauru, Samoa, Misr,
Tarawa, Island, Gaza, Adama, Ban, Two, Ban, W, Wata,
Guam, Switzerland, Ukraine, Ireland, Poland, Gambia, Saudi Arab, Mauritius, Mauritius,
India, Uti,
Cuba,
Havana,
Yemen,
China,
Lebanon,
Beirut,
Vietnam, Turkey,
Hanoi, Ankara, Anna, Panama,
Jordan, Bahrain, Philippines,
Manila, Victoria, Canberra, London,
Australia, Britain, Fiji, Indonesia, Peru, Mexico,
Jakarta, Lima, Mexico, Mexico, Nairobi, Wellington, Harare, Rome, Ottawa, Madrid, Cairo, Lusaka, Assam.
Kenya, New Zealand, Zimbabwe, Italy, Canada, Spain, Egypt, Zambia, Eritrea, Guinea.